गणेश चतुर्थीला लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होते. तत्पूर्वी हरतालिकेचे विसर्जन होते. आगमन, विसर्जन आणि ज्येष्ठा गौरीचे आगमन अशा प्रकारचा प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत त्रिवेणी संगमाचा हा काळ असतो. चतुर्थीला गणपती बाप्पा आणि सप्तमीला ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. सप्तमी ते नवमी असा हा आनंदमय 3 दिवसांचा कार्यक्रम असतो. अनेक श्रद्धाळू आपापल्या घरात ज्येष्ठा गौरीचे पूजन करतात. सप्तमीला स्थापना आणि अष्टमीला पूजन आणि नवमीला विसर्जन असा अतिशय भक्तिमय वातावरणात हा सण साजरा केला जातो. महालक्ष्मी मानणारे अनेक परिवार आहेत. त्यांचे वेगवेगळे अनुभवही ते सांगतात. वातावरण अतिशय रमणीय, भक्तिमय सगळ्यांचेच असते. थोडी सुद्धा चूक होणार नाही याची सर्वजण काळजी घेतात. या महालक्ष्मीच्या दिवसांमध्ये सर्व माहेरवासी आणि पाहुण्यांचा, गोतावळ्यांचा एकत्रित येण्याचा हा उत्सव असल्याने एका प्रकारे दिवाळीप्रमाणे हा सण साजरा होताना दिसतोय. एकंदरीत हा सण हिंदू संस्कृतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा, भक्तिमय आणि कौटुंबिक सोहळा उत्साहात साजरा होताना दिसत आहे. दारव्हा तालुक्यातील गाझीपूर या ठिकाणी रमेश महादेव मस्के यांच्याकडे मागील अनेक वर्षांपासून महालक्ष्मी बसवल्या जातात. मागील वर्षी मस्के परिवाराने सौ निलिमा भास्कर मस्के व सौ मयुरी राहुल मस्के या आपल्या दोन्ही सुनांना महालक्ष्मीसारखे सजवून त्यांना उभे केले होते. यांची पूजा अर्चना करून त्यांना लक्ष्मी मानून सन्मान केला होता. सुनांना आपल्या घरच्या लक्ष्मी मानून त्यांना मान सन्मानाची वागणूक देऊन त्यांचा सन्मान करा असा संदेश आपल्या वर्तणुकीतून गाझीपूर येथील मस्के परिवारातील आपल्या कृतीतून दाखवून दिला होता. हा सामाजिक जडणघडणीचा संदेश त्यांनी सुरू केला आहे. महालक्ष्मीच्या निमित्ताने 3 दिवस अक्षरशः मस्के परिवाराचे घर फुलून गेले होते. मुली आपल्या जावयांसोबत घरी आल्या होत्या, तर नातेवाईक देखील मोठ्या प्रमाणात जमले होते. रात्रभर भजनांचा आनंद, दिवसभर नातेवाईकांसोबत गप्पा गोष्टी अशा या भेटींमुळे एकमेकांप्रती आदर निर्माण होऊन संबंध दृढ असल्याचा आनंद सुद्धा मस्के परिवाराकडून व्यक्त होत आहे. आरतीमध्ये टाळ मृदुंगाचा सहभाग, ढोलकीच्या तालावर भजनाचे सादरीकरण, हर्ष उल्हासासह हास्य कल्लोळामध्ये हा उत्सव उत्साहात साजरा होतानाचा आनंद आगळा वेगळाच आहे. त्यामुळेच या गौरी पूजनाला सर्वत्र महत्त्व प्राप्त झाले आहे.